मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी तालुका मुख्यालयापासून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावरील रोहणीखेडा गावामध्ये मनरेगाचे काम सुरू असताना अचानकच खोदकाम करताना मजुरांना एक मातीचा माठ आढळून आला. बघता बघता त्या माठामध्ये धातूंची नाणी आढळून आली. तदनंतर त्या कामावर खळबळ माजली. पती व पत्नी मजुरांनी निघालेली नाणी आपापल्या ताब्यात घेऊन त्वरित ते आपल्या रोहणीखेडा गावातील घरांमध्ये पसार झाले. तदनंतर मात्र धारणी पोलीस आणि तहसील कार्यालय धारणी येथील नायब तहसीलदार अनिल नाडेकर यांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून मिळालेल्या माहितीनुसार त्या मजुरांच्या घरामध्ये जाऊन तब्बल चारशे चार पुरातन काळातील तांब्यांची नाणी ताब्यात घेण्यात आली. मेळघाट हे क्षेत्र ब्रिटिश व पुरातन काळामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जात असे. या ठिकाणी राजा महाराजांचे किल्ले आजही अस्तित्वामध्ये असून आमनेर किल्ला आणि चिखलदरा येथील गाविलगड किल्ला हा सुप्रसिद्ध आहे. धारणी व चिखलदरा परिसरामध्ये पुरातन काळातील ही नाणी मिळण्याची अधूनमधून घडत असते. अशीच घटना तालुक्यातील रोहणीखेडा गावामध्ये आठ जानेवारीचे दुपारी सुमारे चार वाजताच्या सुमारास घडली. आता सदर नाणी ही कोणत्या धातूंची व कोणत्या काळातील आहे याबाबत पुढील तपास जिल्हा प्रशासन आणि पुरातत्व विभाग करणार असल्याची माहिती धारणी तहसील कार्यालयाकडून प्राप्त झालेली आहे. विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी तस्मीन शेख प्रत्यक्ष घटनास्थळी भेट दिली व तेथील चित्रीकरण करून याबाबत पुरातत्व विभागाला सुद्धा कळविण्यात आल्याची माहिती आमच्या धारणी प्रतिनिधीकडून मिळालेली आहे. विदर्भ न्यूजकरिता धारणी येथून तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.